माझ्या हातात आहे. त्यानं भुयारी रस्ता बनवला असला तर तुला काय माहिती?
कुठं?
कुठून तरी.
पार्श्वभूमी.
<laughs> छावा मूवी पाहायला जात आहेत आम्ही. हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. जसं की तुम्हाला माहितीच आहे सध्या कोणत्या मूवीचा ट्रेंड सुरू आहे, तर आपला इतिहास धडधडीत सांगणारा आणि संभाजीराजांचं नेतृत्व कार्य कशा प्रकारचं होतं, त्यांनी कशा प्रकारे बलिदान दिलेलं आहे, किती यातना किती त्रास सहन केलेला आहे, तर त्याचं प्रतिबिंब म्हणजे छावा मूवी. तर तो पाहण्यासाठी जात आहोत. तसं तर आम्ही दोघांनी पण पाहिलेलं आहे, पण तुम्हाला जसं मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की अभयच्या जेव्हा एक्झाम संपतील तेव्हा आम्ही सगळेजण पुन्हा एक वेळेस जाऊ. त्याचप्रमाणे आता अभयचे एक्झाम संपलेले आहेत, फक्त एक पेपर आहे पण तो 12 फेब्रुवारीला, त्याच्यामुळे म्हटलं आपण जाऊयात.
तर आम्ही पोहोचलेले आहोत आता मेट्रो सिनेमाच्या तिथे.
आणि हा असा मूवी नाही आहे पाहून एन्जॉय करण्यासारखा, तर तो आपला धडधडीत रिअलमध्ये झालेला इतिहास आहे.
ऊन लागते. चलो, हम पहुंच ही गए आखिर.
स्वराज्य निर्माण करण्यासाठी जे दिलेलं योगदान आहे, जे बलिदान आहे, त्यांनी जो त्रास सहन केलेला आहे, हा आपल्याला आणि आपल्या मुलांनासुद्धा माहिती पाहिजे की आपलं स्वराज्य निर्माण करण्यासाठी किती थोर व्यक्ती होऊन गेलेले आहेत ते, आणि त्यांनी कशाप्रकारे आपलं मिळवण्यासाठी कशाप्रकारे त्रास सहन केलेला आहे किंवा कशा प्रकारच्या लढाया केलेल्या आहेत, हे त्यांना पण माहिती झालं पाहिजे.
टाइम से पहिले.
एरवी दुसरी मूवी पाहायला मुलं जातातच, पण अशा मूवीला आपणसुद्धा सोबत गेलं तरी चांगली गोष्ट आहे, त्यांनासुद्धा छान इम्पॅक्ट पडतो. तर आम्ही मुंबईमधीलच मेट्रो सिनेमा टॉकी आहे ना, तिथे आलेले आहोत. तसं तर आम्ही प्लाझा टॉकीजला जातो, पण तिथे पूर्ण हाऊसफुल शो होते, त्याच्यामुळे मुंबईमधील मेट्रो सिनेमाला आलेले आहोत. आणि हा मेट्रो सिनेमा टॉकीज खूप जुनी आहे आणि तेवढीच लॅविश, म्हणजेच खूप छान प्रकारे त्याची इंटेरियर किंवा त्याचं जे आहे ना टॉकीज खूप छान आहे, आतून बाहेरून सगळीकडूनच. मी तर पहिल्यांदाच गेले होते, बऱ्याच वेळेस आम्ही इकडून आलो गेलो, फक्त माहिती होतं ही टॉकीज आहे म्हणून, पण या टॉकीजला मूव्ही पाहण्यासाठी आम्ही पहिल्यांदाच आलात. आणि घरून 12 वाजता निघालो होतो, 1:20चा शो होता. तर आम्हाला वाटलं बस वगैरे नाही भेटली, दुपारची वेळ आहे तर वेळ लागेल, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं लवकर निघालो 12 वाजता. पण योगायोग स्टॉपला गेलो आणि पटकन बस लागली, त्याच्यामुळे आम्ही जवळपास पाऊण तास लवकर पोहोचलेलो होतो. मग इथं थोडा वेळ बसून वेट केला आणि इतकं छान वाटत होतं ना इथं बसून, एकदम शांत आणि म्युझिक होतं, त्यासोबतच थंडगार वाटत होतं. एक तासाच्या जवळपास वेट केला पण काहीही वाटलं नाही, एकदम मन डोकं शांत रिलॅक्स झालं त्या मूवीच्या अगोदर. आणि वेटिंग
कुठला लागला म्हणजे काय चालू झाला.
हे इथं पिंक स्क्रीन आली ना त्याच्यामुळे.
नाही, इथे मग सुटला सुटायला लागला.
पब्लिक आता आली ना. म्हणजे आपण आल्यावर आता आली पब्लिक.
1 वाजता 15-20 मिनटं अगोदर, आपण थोडं 1 तास अगोदर आलो. आणि तुम्हाला काल जो व्हिडिओ आलेला आहे ना, तो सकाळी इतक्या घाईघाईमध्ये एडिटिंग वगैरे केली आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं म्हणून व्हिडिओचं थंबनेल, डिस्क्रिप्शन सगळं काही मी तिथे बसल्या बसल्या बनवलं. एक्सायटेड आहेस मूवी पाहायला? मी तर बघितली, त्याच्या पप्पाची तर तिसरी वेळेस आहे आता बघायची.
आवाज जाणार नाही एवढा.
जाईल नंतर, आवाज वाढवते ना मी. कुठं? आणि या इथे खूप जुने मूवी जे गाजलेले होते ना, त्या टॉकीजमध्ये त्यांची फ्रेम लावण्यात आलेली आहे. आणि इथे तुम्हाला जे समोर दिसत आहे ना, ती आहे एक जुनी फिल्म प्रोजेक्टर मशीन आहे, जी सिनेमागृहामध्ये चित्रपट दाखवण्यासाठी वापरली जाते. याला सिनेमा प्रोजेक्टर किंवा फिल्म प्रोजेक्टर म्हणतात. याचा वापर 35 mm किंवा 70 mm फिल्म रोल दाखवण्यासाठी केला जात असे. जुन्या काळात याचा वापर चित्रपटगृहात केला जायचा. ही मशीन हाताने ऑपरेट केली जात असे. यामधून प्रकाशाच्या साहाय्याने पडद्यावर चित्रपट दाखवला जात असे. ही इतिहासकालीन एक वस्तू झालेली आहे. आता सगळीकडे डिजिटलायझेशन झालेलं आहे ना, तर ही आठवण किंवा ही एक जुनी वस्तू पाहून किंवा ह्याच्याविषयी माहिती तुम्हाला कशी वाटली? मला तर खूप छान वाटलं आणि तुमच्यासोबत शेअर करताना पण मला आवडलं. तर चला, आता मूवीची वेळ झालेली आहे आणि आम्ही जात आहोत आमच्या स्क्रीनकडे किंवा आमची सीट बघण्याकडे. तर चला, आम्ही आता एंट्री करत आहोत आणि ही बापरे, ही टाकी कसली आहे? कसं वाटायला जाताना? <laughs> असं कुठेतरी गुहेत चालल्यासारखं वाटायले. अभय, लय स्पेशल आणले तरी बाप्पाने तुझ्यासाठी. किती आहे तुमचं बघा आपलं.
12, 13, 14.
कुठे आहे माझं मध्ये? आपण कुठं अंधारात लपला तरी दिखाई दे रहा है क्या? अरे बापरे, छान आहे प्लाझापेक्षा टॉकी.
माहिती आहे मला.
माहिती होतं. तू कधी आला होतास?
PVRचे चांगलेच असतात.
PVRचे?
PVR INOX.
मी एक कोणता बघितला होता बघितला होता मराठी.
इथं? मला वाटलं ही PVRची नाही आहे.
PVRचं नाव आहे PVR INOX.
INOX.
जाने तू जानू मैं, मेरी जान तू ही थी तू ही है. ये सांसें क्या सांसें, इनका आना जाना यूं ही.
को बुखार जरूर आता है.
शिवा गया पर अपनी सोच जिंदा छोड़ गया. या खुदा, दोबारा मायूस मत करना. हमारे दक्कन पहुंचने तक संभा की जान महफूज रखना.
औरंग की ओर बढ़ेगी. औरंग और उसकी खोखली पार्वती पतये.
1, 2, 3, 4, 5.
तर चला, मूवी संपलेला आहे आणि आता आम्ही बाहेर जाऊन चहा वगैरे घ्यावं म्हटलं होतं, कारण डोकं खूप दुखत होतं. टॉकीजच्या बाहेरच बस स्टॉप आहे आणि तिथं जस 2 मिनटं उभा टाकलं की लगेच बस आली आणि मग म्हटलं आता समोरची बस जाऊ देण्यापेक्षा जाऊ दे, घरी गेल्यानंतर चहा पिऊयात. मग आम्ही आता निघालेले आहोत घरी. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अभयला मूवी आवडला आणि बेस्टच होता म्हटलं. सगळ्यांचंच काम, असं कोणाचंच नाही की त्याच्यात चांगलं म्हणजे ह्यांचं काम असं आहे म्हणून, एकापेक्षा एक कॅरेक्टर आहेत आणि सिनेमा पण तसाच आहे, त्याला पण खूप आवडला. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.